कसायाच्या दारात गेलेल्या गोमातेला आपल्या घरात आसरा दिला आणि आज ती खिलार गाय गावात पहिल्या क्रमांकावर पोहोचलीय. काय आहे या गायीची कथा, पहा हा विशेष रिपोर्ट.
दुष्काळ पडला की पाणी आणि चाऱ्या अभावी दुभती जनावरं कसायाला विकली जातात. काळजावर दगड ठेवून हा पशुपालक आपले जनावरं कसायाच्या ताब्यात देतो. असाच एक पशुपालक आपल्या खिलार गाईला घेऊन सांगोल्याच्या बाजारात गेला. एका कसायानं ती गोमाता विकत घेतली. याच वेळी पंढरीच्या इसबावी येथील शेतकरी बळीराज गोविंद शिंदे पाटलांची नजर या गोमातेवर पडली आणि त्यांनी योग्य ती किंमत देऊन ती विकत घेतली. भयान दुष्काळी परिस्थितीत आपल्या पोटाच्या लेकराप्रमाणे गोमातेला जगवलं. आज सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक स्पर्धेत या गायीनं पहिला क्रमांक पटकावलाय. मरणाच्या दाढेतून वाचलेली ही गोमाता आज पाटील कुटुंबाच्या घराची सदस्य झाली आहे. काय सांगावी वैशिष्ट्य या गोमातेची. जातीवंत अशी ही खिलार, काळी शिंगे नथनी आकार, काजळी डोळे, नाकफडी काजळी, गोंडा शेपूट रंग पांढरा अशी देखणी.
हां, माझं नाव बळीराम गो गोविंद शिंदे पाटील, राहणार इसबावी, तालुका पंढरपूर. मी सांगोलच्या बाजारातनं ही गाय खटकाजवळून आणली साडेचार हजार रुपयाला आणि हिनं आत्तापर्यंत बक्षीसच प्रत्येक ठिकाणी पहिला घेतला. चॅम्पिंग दोन ठिकाणी झाले, तीन ठिकाणी पंढरपूर चॅम्पिंग झाले, कोल्हापूर चॅम्पिंग झाले, इचलकरंजी चॅम्पिंग झाले, शेटफळमध्ये दोन वेळा पहिला घेतला, क करसुंडीत पहिलाच घेतला, म्हसवडमध्ये पहिला घेतला. आत्ता गाय माझ्याकडे दहा वर्ष झाला आहे. करसुंडीला गेलो तो प दुसऱ्या नंबर टायमालाच. त्या टायमाला तर असं झालं की आम्ही, मला काही माहीत नव्हतं जास्ती, पण तर ती गाय पडतच नव्हती, तिचा सतत पहिला असायचा. पण त्यातल्याच लोकांनी, मला काही माहीत नव्हतं, पण ती धोत्रे ही होती खोचेवाली सगळी, त्यांनी गुलाल गाईवर भरपूर टाकल्यामुळं मलाच कसं तरी वाटायला लागलं. मी तसं पहिला आपला घेतला, ती गाय कधीच पडलेली नव्हती.